जिल्ह्यातील बँकिंग क्षेत्रानं सन दोन हजार चोवीस आणि पंचवीस करता विविध क्षेत्रात एकूण तेवीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयाचं कर्ज वितरणाचं उद्दिष्ट निश्चित केलं असून जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि अन्य मान्यवरांच्या उपस्थितीत जिल्ह्याच्या वार्षिक आराखड्याचं नियोजन करण्यात आलंय.
जिल्हा नियोजन समिती सभागृहात आयोजित कार्यक्रमात जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि maharashtra ग्रामीण बँकेचे सहा महाप्रबंधक मनोहर वाडकर, रिझर्व्ह बँकेचे सहा महाव्यवस्थापक नरसिंग कल्याणकर, नाबार्डचे सहा आणि जिल्हा अग्रणी बँकेचे व्यवस्थापक मंगेश केदार आदी उपस्थित होते. जिल्हा वार्षिक पत आराखड्यात सन दोन हजार चोवीस चोवीससाठी प्राधान्य क्षेत्रासाठी बारा हजार पाचशे दोन कोटी रुपये तर इतर क्षेत्रासाठी दहा हजार सहाशे साठ कोटी रुपये तेवीस हजार एकशे बासष्ट कोटी रुपयाचा समावेश आहे. प्राधान्य क्षेत्रात कृषी दोन हजार चारशे कोटी रुपये, सूक्ष्म व मध्यम प्रक्रिया उद्योग सहा हजार पाचशे पाच कोटी रुपये, शिक्षण तीस कोटी, गृह सहाशे पंच्याहत्तर कोटी याप्रमाणे क्षेत्रनिहाय उद्दिष्ट राबवण्यात येत आहे. एकूण पाचशे पाचशे सहा बँका शाखा आहेत. या सर्व बँकांमिळून पन्नास हजार चारशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाच्या ठेवी असून त्रेचाळीस हजार पाचशे साठ कोटी रुपयाचं कर्ज वितरण झालं. हे प्रमाण शहाऐंशी पूर्णांक पस्तीस टक्के तर सूक्ष्म व लघु उद्योग घटकांसाठी आतापर्यंत तीन हजार दोनशे चोपन्न कोटी रुपयाचं कर्ज वितरण झालं असून त्यापैकी एक हजार सहाशे सतरा कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे, अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. कृषी कृषी क्षेत्रातील पायाभूत सुविधा निर्मितीची राज्यात सर्वाधिक प्रकरणे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असून त्यात एक हजार सातशे एक्क्याऐंशी प्रकरणामध्ये दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपयाचं कर्ज वितरण झालं आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.